वाढ मोठ्या घरची माय भाकर वाढली एकदा करता पिठलं भाकर दे माय वाढ माय भाकर वाढ वाडे माय वाडे माय वा सिस्टीम वाडे माय वाड गए माय वा सालपे महाराज वाडे माय वाड गए माय अन केसारी फनी ग मैना काळी पोत मनी घे केसारी फनी ग मैना काळी पोत मनी घे
केसारी फणे गमायना काळे पोतवने केसारी फणे गमायना काळी पोतवने केसारी फणे गमायना काळी पोत
केसारी फणी ग मैना काळी पोत केसारी
मनी घे केसारी फनी ग मैना काळी पोत मनी
केसारी फणे गमायना काळी पोतमने केसारी फणे गमायना काळी पोतमने
काळी पोत घे मन्याला आयुष्य भागत धन्याला काळी पोत घे मन्याला आयुष्य भागत धन्याला
काळी पोत घे मन्याला
हे गे माय ये नतीवले हे माय ये चष्म्यावले हे माय आणि केसारी फनी गमाईना काळी पोत मनी गे केसारी फनी गमाईना काळी पोत मनी
केसारी फणी ग मैना
काळे पोतमने केसारी फणे गमायना काळी पोतमने
हौसा घे कौसा घे बाळाला तुझ्या धुबो हौसा घे गे कौसा घे बाळाला तुझ्या धुबो हे गे माय यमवर्णीवले माय ये पांढऱ्या केसाचे माय आणि केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे केसारी फणी गमाईना काळी पोत मनी
केसारी फणी ग मैना केसारी फणी ग मैना काळी पोत
माय ये सुया पोत गे कंगवा फनी ये राम्याची आई, ये भीम्याची आई, ये धोंड्याची आई, ये पांड्याची आई, ये दगड्याची आई, ये फत्रियाची आई, ये कमलबाई, ये सोहमची आई, वाडे मीनाताई. मीनाताई म्हणले की डच कधी काय नातं आहे तुमचं? सालपे महाराजचं काय नातं आहे का? हा, तुम्ही यांना ओळख, त्यांना ओळखीत येते असं का ओळखीत येते? वाडे ये गयाबाई, द्वारकाबाई, मथुराबाई, कमलबाई, इमलबाई, सीताबाई, गीताबाई, वडमाराम्याची आई, वाडे माय शांता बाय. इथं कुणी हाय इथली सोडून माय? मीनाताई, ज्योतिताई, वैशूताई, प्रियंकाताई, आर्चीताई, वडमाराम्याची आई, वाडे माय. ये नीलावती, ये कलावती, ये पार्वती, ये सुदामती, शरद पवारची बारामती, वाडे माय. वा बैय तुला खरंच बैय तुला, बैय तुला ग, बैय तुला ग, अन बैय तुला बुरगुंडा होईन, बैय तुला बुरगुंडा होईन ग, बाई बाई तुला बुरगुंडा होईन,
भैया तुला दुर्गुण होईन ग, भैया तुला दुर्गुण होईन ग, भैया तुला दुर्गुण होईन ग,
ए बैय तुला बुरगुंडा होईन ग, बैय तुला बुरगुंडा होईन ग, बाई बाई तुला बुरगुंडा होईन, बैय तुला.
भैया तुला दुर्गुण होईन ग, भैया तुला दुर्गुण होईन ग, बाई तुला कुरगुंड होईल ग.
हे बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग,
कुरगुंड होईल ग, कुरगुंड होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग,
कुरगुंड होईल ग, कुरगुंड होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईन ग, बाई तुला बुरगुंडा होईन ग, बाई बाई तुला बुरगुंडा होईन.
हे भय तुला कुरगुंड होईल ग, भय तुला कुरगुंड होईल ग, भय तुला कुरगुंड होईल ग.
वाडे माय वाड मोठ्या घरची मग भाकर वाड मावस्कर बाई वाड.
अर्जुन महाराजांसाठी प्रकाश रसा यांनी 500 रुपये दिले, धन्यवाद.
क्या बात आहे, वा धन्यवाद. सालपे बाई वाड, मोरे बाई वाड, काळे बाई वाड, कटले बाई वाड, वाडे माय, वाडे माय. अनाधीन वल झाले, स्वानंद कुरकुला घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळलेले, सद्भक्तीची हाती काठी धरिले. वाडे माय, वाडे माय, वाड ग माय, वाड गय माय, अन वाड गय माय. वाड मोठ्या घरची माय, भाकर वाड माय. बुरगुंडा बुरगुंडा कोणता बुरगुंडा आहे? हे जोळीमध्ये लेकरू आहे आपल्या गावचे, हे पाहण्याकरता केलं, इथं तोंड पांढरं केलं, याला मिशा काढ्या, दाढी काढी, सोंग पाहण्याकरता केलंय. पण उस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भुलला शिवरलिया रंगा, चोखा डोंगा परी भावनो हे डोंगा, काय भुलला शिवरलिया रंगा. वैदिन घेऊन आली बुरगुंडा कुठून पैठणहून आपल्या जोडवाडीला. दोन्ही गावानं कौतुक केलं वैदिनीचं की बुरगुंडा कशाचा घेऊन आली? तर बुरगुंडा तो ज्ञानाचा. ज्ञान झालं, नारायणगडची वारी कळती, ज्ञान झालं, सप्तीतली पंगत कळती, ज्ञान झालं, वारकरी सेवा करायची कळती, ज्ञान झालं, आणि पंढरपूरची वारी कळती, ते ज्ञानाचा बुरगुंडा. महाराज म्हणतात ज्ञान होतंय पण या जन्मात होते, अनेक जन्मात ज्ञान नाही. याच देही याच डोळा भोगमुक्तीचा सोहळा, याच देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. हा जनावर परमार्थ नाही माणसाला. म्हणून चार योगाची काकी पोतडी, दसावतार खेळती परबंडी, हनुमंत कुरकुला संगी घेऊन गेला लंका भवन, सीतामाईच्या शोधाला गेला. हो रडतय रडतय. सिंगल फ्यूज आहे, सिंगल फ्यूज आहे, लवकर उष्टीत नाही. रड की रे, तुला पेरू खायला देते र रड. अरे मायक मध्ये रड की रे, हे लय कलाकार दिसते राव. रड की रे, रब्बा रब्बा रे, अरे बेसन मारू रे मोकिंदाव, ए गोविंदराव रडत रे. जरा मोठे रड की रे. अरे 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 रड की रे, रड रे, रड रे. काय काय काय
वडापाव.
रब्बा मोकिंदाव एरबो रडतय. हे काय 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 हे शिंगुरी आमटी प्यायची म्हणतंय. अरे उद्या पंगत दिली की रे, मोठी पंगत दिली, उद्याची दिली पहिली, दुसऱ्या वर्षी दिली र काकानं. वाडमाय बुरगुन झाला विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला, पुंडलिक राया लागे चरणाला, गुण झाला रामाला लक्ष्मणाला सीतामाईला, हनुमंतराया लागे चरणाला. ऐसा शकून सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, संती जय जयकार केला. हड हड हड.